नमस्कार पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो ई पी एस पेन्शन वाढीवर सरकारचा मुद्दा सात हजार पाचशे रुपये पेन्शन मिळणार की नाही संसदित केलं स्पष्ट जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करण असेल तर सबस्क्राईबचे बटन दाबा व्हिडिओची लाईकचे बटन दाबा आणि आपल्या मित्रपरिवाराला हा व्हिडिओ शेअर असेल बटन दाबा तर मित्रांनो तुम्ही जर खाजगी क्षेत्रात नोकरी करत असाल तुमच्याकडे पेन्शन मिळवण्याचा मार्ग म्हणजे पीएफ फंड सरकार तुमच्या पेन्शनमध्ये वाढ करेल अशी आशा तुम्हाला असेल तर ही बातमी तुम्हाला निराश करू शकते गेल्या काही महिन्यांपासून कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या अंतर्गत किमान पेन्शन लवकरच एक हजार रुपयावरून सात हजार पाचशे रुपये प्रति महिना केले जाऊ शकते अशा बातम्या सतत येत होत्या संसदीय समितीने अनेक कर्मचारी संघटनांकडून सरकारकडे ही मागणी वारंवार केली जात होती मात्र आता सरकारने यावर संसदेत स्पष्टीकरण दिले आहे पेन्शन वाढवण्याचा सध्या कोणताही विचार नाही संसद सरकारने सांगितले की पेन्शन अद्याप कोणताही अंतिम निर्णय झालेला नाही सरकारने हे मान्य केले आहे की पेन्शनधारकांकडून किमान पेन्शन वाढवण्याची सतत मागणी केली जात आहे संसदेत दिलेल्या उत्तरात असे सांगण्यात आले की दोन हजार चौदाच्या सुरुवातीला अर्थसंकल्पीय मदतीद्वारे किमान मासिक पेन्शन एक हजार रुपये करण्यात आले होते आणि त्यावर आहे परंतु सध्या सात हजार पाचशे रुपये झालेला नाही भविष्यातील शक्यता काय आहे सरकार सध्या समितीच्या प्रस्तावाचे आणि त्यांच्या अर्थसंकल्पीय परिणामांचे मूल्यांकन करत आहे मंत्रालयांच्या मते जेव्हा यावर कोणताही ठोस निर्णय घेतला जाईल तेव्हा संसद आणि जनतेला त्याबद्दल माहिती दिली जाईल याचा अर्थ असा की सध्याच्या परिस्थितीत पेन्शनधारकांना थोडा जास्त वेळ वाट पावी लागेल आणि सध्या किमान पेन्शन रक्कम अजून रुपये आहे पेन्शन वाढवण्याबाबत चर्चा अजूनही सुरू आहे संसदीय पॅनलच्या शिफारशी आणि कर्मचाऱ्यांच्या मागण्या जोरदार आहेत परंतु सरकारने ते स्पष्ट केले आहे की सध्या रक्कम वाढवण्याबाबत कोणताही अंतिम निर्णय झालेला नाही पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी अशी आहे की यावर विचार केला जात आहे पण पुढे काय होते याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलेले आहे पुन्हा भेटूया नवीन अपडेट सह तोपर्यंत धन्यवाद